हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे आपल्या चॅनलवरती. एक हप्त्यापासून एक पण व्हिडिओ आलेला नाही आणि आता आम्ही आलो आहोत गावाकडे. तर हे आहे आमचं जुनं घर. तर हे घर आम्ही 10 ते 12 वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि आता ते पूर्णपैकी खराब झालेलं आहे. तर त्यासाठी आता आम्हाला बांधायचं आहे नवीन घर. तर ह्या पूर्ण विटा काढायच्या आहेत आणि दुसरीकडे पण आम्ही नवीन विटा आणलेल्या आहेत. तर हे बघा आमच्या जुन्या घराकडील वातावरण. छानपैकी असं निंबाचं झाड आहे इथे सावलीसाठी, भरपूर असं मोठं आहे आणि सगळीकडनं झाडं वगैरे लावलेले आहेत. इथं पण हे बघा अशा प्रकारे सीताफळीचं झाड लावलेलं आहे. तर त्याला पण अशी भरपूर अशी सीताफळं लागलेली आहेत. ही आहे पाण्याची टाकी आणि इथे काढलेली आहे विहीर. आणि पूर्ण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पूर्ण सगळीकडे शेतामध्ये हिरवगार असं आहे. तर आमचं हे जुनं घर आता खोलायचं आहे आणि नवीन बनवायचं आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत कामासाठी. तर हे बघा अशा प्रकारे हे आमचं घर, आमचा डोर आहे. 10 ते 12 वर्षापूर्वी आम्ही इथे राहत होतो. इथे अशी मध्ये भिंत होती आणि तिकडे किचन बनवलेलं होतं आणि इकडं बेडरूम आणि हा हॉल होता. छानपैकी शेतामध्ये राहण्याची मज्जाच खूप वेगळी आहे. आणि त्यानंतर आता आम्ही बनवणार आहोत इकडं घर, तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. सगळीकडे खूप सारं असं गवत उगलेलं आहे आणि इकडे विहिरीचं मटेरियल, जे विहीर आत्ताच विहीर काढलेले आहे तर ते विहिरीचं मटेरियल पडलेलं आहे. खूप खूप वर्ष झालेले आहे त्या घर बांधून. त्यानंतर आम्ही गावामध्ये पण एक घर बांधलेलं आहे. तर सगळेजण आता गावामध्येच राहतात आणि आता परत एक शेतामध्ये नवीन घर बांधायचं आहे. पण हे कच्चं घर होतं आणि आता मजबूत बांधायचं आहे. तर ही बघा, ही आहे आमची विहीर. ही विहीर पण आम्ही आत्ताच काढलेली आहे. त्याच्यामध्ये बघा पूर्णपणे पाणी भरलेलं आहे विहिरीमध्ये. आणि इथे आणून टाकलेलं आहे मटेरियल, ही टाकलेली आहे ग्रेट, इथे पण ग्रेट टाकलेली आहे आणि तिकडे पण टाकलेली आहे. आणि आत्ता इथं असं छानपैकी पाणी साठवण्यासाठी खड्डा केलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये कागद टाकायचा आणि त्यानंतर इंजन लावून पाणी भरायचं आहे. आणि ते म्हणजे असं लाईटीची सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे इंजननी डिझेल किंवा पेट्रोल टाकून पाणी भरायला लागतो. आणि ही आम्ही आणली होती, पहिले पाया बांधायचा होता त्या टायमाला ग्रेट आणलेली होती, तर ती आता तिची माती झालेली आहे. आणि हे बघा, हे आता विटा पण नवीन विटा टाकलेल्या आहेत. 4000 विटा आहेत ना, अजून विटा आपल्याला आणायच्या आहेत ना. हे आहे घराचा बांधलेला पाया. त्यानंतर ह्या साईडनी पण एक पडवी बांधायची आहे, त्या साईडनी पण एक बांधायची आहे आणि मागं पण अशी बांधायची आहे. असं मोठं असं घर बनवायचं आहे आपल्याला. आणि हे दगडं उरलेले आहे, ते दगडं पाया बांधून उरलेले आहेत दगडं. आणि हे बघा, हे घरासाठी चौकटी आणलेल्या आहेत, 4 चौकटी आणलेल्या आहेत. ते आहेत या 2 चौकटी आणि तिथे आहेत 2 चौकटी, अशा 4 चौकटी आहेत ना. 4 दरवाजे बनवायचे आहेत आतमध्ये. तर अशा प्रकारे हे बघा, रस्ता पण साईडलाच आहे गाड्यांचा. आणि बाबळीची बोरीची झाडं भरपूर अशी आहेत. गावाकडचं वातावरण पण खूप छान. तर आज आहे आमचा कामाचा पहिला दिवस. तर चला बघूया, आता व्हिडिओ काढायचं बंद करून कामाला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. चला बाय. तर आत्ता इथं चालू आहे घर खोलायचं काम, विटा काढून घ्यायचं काम चालू आहे. एकावर एक विटा अशी रचून असं बनवलेलं होतं. आणि इथं एक छोटासा मजूर पण आहे विटा काढण्यासाठी. त्या पलंगाचा दांडा मोडाय पाहिजे, नाही मोडणार. दीदी तू पण काम करणार आहे ना? हां, हे बघा, ही छोटीशी आलेली आहे कामासाठी. हे बघा, छानपैकी निंबाऱ्याची हवा आहे. इथं आलेली आहे जेवणाची पाटी, पाण्याचा हंडा. आणि आता करायचे आहे कामाला सुरुवात. या विटा इथून नेऊन आणि तिकडे असं ठेवायच्या आहे त्या विटांजवळ. तर चला काम चालू करूया. घमिले पण आलेले आहेत आता. तर आमची एवढी भिंत खोलून झालेली आहे आणि आता चालू आहे दुपारचं जेवण. तर जेवणासाठी सर्वजण बसलेले आहेत. इथं आहे निंबाचं झाड, निंबाच्या झाडाच्या सावलीला बसलेले आहेत सर्वजण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.